काहीतरी कानात गेलं.
काय आहे काय?
काहीतरी कानात गेलंय यार.
पाहू कुठं, कोणत्या कानात होतं?
या.
काय गेलं पण तू झोपेला होता ना इथं?
आई झोपलं, काय गेलं काय माहित. बरोबर.
पाहू बरं, पाहू बरं, 2 मिनिटं पाहू बरं.
मी म्हणलं काय होते, काय होते?
अरे गोम गेली का काय?
हा ना.
हा, उठ बरं, इकडे इकडे इकडे, मला दाखव, पाहू दे नीट. बघू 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 बघू. लय आग होती का?
आणि पाय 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 होऊ राहिली.
हा. अरे बापरे, काय झालं पण? बघू बरं, एक मिनिट थांब ना, ऐक ना, बघू पाहू दे ना.
कस काय निघाल आता ती?
अरे बापरे, लय तर त्रास होऊ राहिला का लय?
हा.
अरे बापरे, थांब थांब, काहीतरी थांब, ड्रॉप बिप शोधू आपण.
पहिले आपलं तो ड्रॉप आणला दवाखान्यात तो आणलं.
थांब बरं, ड्रॉप कुठे? ड्रॉप ड्रॉप ड्रॉप
मम्मीला विचार, मम्मीला.
नाही रे, इकडे एक पण ड्रॉप पण नाही आहे.
मम्मीला, मम्मीला विचार, मम्मीला विचार, मम्मीला पहिले.
कुठे आहे मम्मी? कुठे आहे? ए शिवानी, मम्मीला विचार म्हणा का नाना दादाच्या कानात ते गेले, गोम गेली म्हणा. ड्रॉप कुठे? ड्रॉप लवकर आण, लवकर.
अगं, बरोबर.
हे बाय, लय ते त्रास हो राहिला त्याला, हे बाय.
लई लई होऊ राहिलं.
हं. ए शिवान्या, लवकर आण ना. हे बाय, गोम गेली वाटत, किती त्रास हो राहिला त्याला लय. अरे बापरे,
एवढं करू राहिलं तरी निघत नाही.
अरे लय मध्ये गेली वाटतं ती.
ड्रॉप टाकला, निघाल का?
हा हा, ड्रॉप टाका, मम्मी येतं.
पडदा बिडदा फाडून टाकला मग.
नाही नाही नाही, असं लय त्रास होतोय का लय?
हा ना.
अरे बापरे, कुठे ड्रॉप आणा लवकर, मम्मीला बोलव ना. तू येडी का? लवकर बोलव, त्याला त्रास हो राहिला. तर दवाखान्यात न्यावं लागेल त्याला. काय गोम गेली का काय गेले काय माहिती.
हा ना, दवाखान्यात जाऊ दे. ड्रॉपने काही नाही होणार. ड्रॉपने काहीच नाही होणार. यार, लई हे होऊ राहिलं यार.
ए बाबो, डोकं बी कधी डोकं ना डोक्यात.
डोक्यात नाही जाणार एवढं लवकर.
आई शपथ, बघू बरं, बघू बरं, बघू.
कानाच्या ओढेच बार मग.
ते दिसत बी नाही रे, दोन टाइम पाहिलं. हा ना, असं वाटतंय रे काय ते आहे काळं काळं.
हा ना. हा.
अरे काय गोमच आहे का पण? काय दुसरं काय आहे?
मला काय कळालं तर.
शिवान्या, लवकर आण ना मम्मीला बोलून. शिवान्या,
शिवन्या, लवकर आण ना ड्रॉप. आई, लय बेकार होऊ राहिलं. आई कुठं आहे?
ए शिवान्या, अरे आण ना लवकर मम्मीला बोलून, ते पाय ना.
आई,
अगं ड्रॉप कुठे गेला?
दवाखान्यात जायचं ना, दवाखान्यात जायचं त्यापेक्षा.
कानातला ड्रॉप. अरे थांब ना, ड्रॉप टाकले येईल निघून.
हे लई
काय काय दवाखान्यात
लई हे होते म्हणजे वळ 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 गोल गोल भिंती वाटते झाली.
लय त्रास होतोय का?
हा. हे कसं तरी होऊ राहिलं.
बाबू, अरे बाबा, तिथे डोक्यात बिक्यात नको जायला रे भाऊ. होय शिवान्या,
आयला.
अगं त्याच्या कानात कोण गेली? मम्मी नाही आली का अजून? अरे बापरे, जाय जाय, चल चल चल, दवाखान्यात चल.